माझ्याकडचा कर्मचारी नाही.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत मॅडम. तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत मॅडम आहे.
माझ्याकडचा आज कर्मचारी तो नाही.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत.
तुम्हाला सांगते.
तुम्ही पदावर आहात, तुम्हाला जर भान असायला पाहिजे. तुम्ही ए घबऱ्यामध्ये बोलू नको.
तू मध्ये.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत, तुला काय संबंधामध्ये तुझ्या अधिकार बोलाल ना.
चला तुम्ही बाहेर बाहेर चला बाहेर.
हा. तुम्ही शासकीय कर्मचारी ढकला करू नका मॅडम.
ना ना, अहो मॅडम, तुम्ही धक्काबुक्की करायला लागला हो.
तुम्ही तुमचा संबंध येत ना ढकला करायचं.
थांबा, राहू, बरं बरं, ऐका, बघितला पत्रकार बघा,
बाहेर बाहेर होऊन बोलायचं, बाहेर होऊन बोलायचं,
धक्काबुक्की करायला लागले.
धक्काबुक्की. शिवाजी महाराजांची जयंती साजरा कर म्हणल्यावर मॅडम धक्काबुक्की करायला लागल्यात.
बाहेर होऊन. लेडीजवर अत्याचार करताय तुम्ही, लेडीजवर अत्याचार करताय तुम्ही.
पत्रकारनो, आम्ही हात पण लावणार आहे तुम्हाला.
अहो, तुम्हाला जयंती साजरा करायला म्हणजे अत्याचार झाला का तुम्हाला?
अहो, हात पण लावणार आहे तुम्हाला.
चौघ चौघ जण बोलतायत माहितीये का?
अरे, 100 जण आहेत आम्ही, चौघ नाही, 100 जण आहे.
हो मॅडम, तुम्हाला GR कुठलं आहे?
100 जण येणार आम्ही. का 15 ऑगस्टला दुपारी झेंडा वंदन साजरा करता का?
7 ते 8 वाजता तुम्ही जयंती साजरी करायचं आहे.
15 ऑगस्टला दुपारी झेंडा वंदन साजरा करायचा अधिकार आहे का?
हा?
तुम्ही
अहो पण
अहो, ह्याचा बी काय हे बी
2 वाजता शिवजयंती साजरी
मी
दमदाटी करायला बघा.
केला.
एकटी बोलताय, तुम्ही चार चार जण बोलताय.
अरे, शिवरायांचा अपमान ते आम्हाला पडलं, तुमच्या एकट्याचं घेऊन काय करा?
एका एका लेडीजचा छळ करताय, तुम्हाला बरं
नाही नाही,
अहो, जयंती साजरा करणं म्हणजे छळ आहे का तुम्हाला?
वाटतंय का एवढ्या बोलताना बोलताना?
तुम्हाला समजून सांगणं म्हणजे छळ आहे का?
जयंती साजरी कर म्हणणं तुम्हाला छळ वाटायला
त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलतो म्हणायला तुम्ही केली ना जयंती
तुम्हाला GR कुठलं आहे? अहो
ना?
साजरी आम्ही.
तुम्ही किती वाजता?
कधी?
2 वाजता करता हो?
2 वाजता?
2 वाजता नाही केली,
तुम्ही लेडीज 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 धक्काबुक्की करता,
हा,
सकाळीच केली.
कधी?
मग ट्रॅफिकच्या बाहेर
सकाळी आहे,
कधी केलं सकाळी?
लागला तुम्ही.
आमच्याकडे व्हिडिओ आहे.
जावा, तुमच्याकडचा व्हिडिओ कुठं दाखवायचा तिकडे
हो हो,
दाखव दाखव.
दाखवा, जावा जा तुम्ही.
आता चोरून केला होता लावून.
अरे जा रे,
अरे बापरे, हो,
हो, अरे तुला बोलणं काय मॅडम?
हेच एका मी एकटं बोलते ना, चार चार जणांनी बोलायचं नाही.
असं बोला की मग.
कोण बोलायला लागलं?
अहो, बोलणार जनता आहे.
हा,
जावा, जनता आहे तर जनतेसारखं काम करा.
हा, बोलणार बोलणार, आम्ही बोलणार.
तुम्ही लेडीजशी बोलताना तुम्हाला भान बाळगावं लागत नाही का रे?
आम्ही काय शिव्या गाळी केल्या का
आम्ही शिव्या
हो, तुम्ही आमची आई
अंगावर आला?
केले
बहीण आहे.
शिवेगाळी काय करताय? मी एकटी लेडी आहे
केलं, काय केलं?
तुम्ही तुम्ही आमच्या, हो सगळे रेकॉर्डिंग आहे.
बघा, मी एकटी कर्मचारी असून तुम्ही एवढे जण धावून येताय अंगावरती, अंगावरती धावून येताय, तुम्हाला काही कळतंय की
तुम्ही आमची आई बहीण आहे, मावशी आहे, आई आहे. इथं रेकॉर्डिंगचं काय नाही.
अजिबात आला.
नाही रे?
तुम्ही आलो का याच्या अंगावर धावून?
तुम्ही आले तर तुम्ही ढकला लागला मॅडम सगळ्यांना.
हा, किती जण आले ती?
तुम्ही आलो किती? अहो, अजून बोलवणार आहे जनता मी.
1 2 3 4 5 6 7 8 9.
अजून बोल. हा, अजून दाखवा पत्रकार, सगळे दाखवा.
लावला कॅमेरा आपला चालू कर. 8 जण आहेत माहितीये का?
आम्ही सगळे भीम सैनिक आहे, शिवरायाचे भक्त आहे.
एकट्या लेडीज वर तुम्हाला सांगते धावून येते ती माहितीये का?
करा करा
करा
हा,
करा करा.
करा करा.
करा यांना जागृत.
आणि 2 मिनिटं, आमच्या आम्ही जयंती सकाळीच केलेली आहे. तुम्हाला काय
कधी कुठं गेली?
कधी केले दाखवा की.
प्रूफ दाखवायचंय
आत्ता
कुठं आहे?
दाखवा.
गपचीप हार आणून केलेत.
अहो, आता चोरून आणला, हरण केला दार लावून.
तुम्हाला प्रूफ काय कोणाजवळ दाखवायचंय ते का? आम्ही सकाळीच केल्या केबिन मध्ये.
ते मी आम्ही आलो. बर, ठीक आहे.
हा, तुम्हाला कुठं प्रूफ दाखवायचंय ना तुमचं ते तुमचं. आणि एका वेळेला एका लेडीजच्या संघ एकानेच बोलायचं, चौघा चौघांनी बोलायचं नाही.
हा, मग एकटाच बोलवलं.
असला मानसिक छळ माझा करायचा नाही अधिकाऱ्याचा एका.
शिवाजी महाराज जयंती करा म्हणल्यावर मानसिक छळ सांगायला तुम्ही.
म्हणून तुला सांगते, काही का असेना,
हा,
तुम्ही जातीभेद करायला त्याचं काय नाही मॅडम.
तुम्ही कसला जातीभेदाचा प्रश्नच कुठे येतोय?
तुमचा मानसिक तू जातीभेद करायला लागला मॅडम. तुम्ही जातीभेद करायला लागला.
अहो, मी एकटी लेडीज अधिकारी असताना
अहो
आम्ही का तुम्हाला शिव्या
तुम्ही
मग तुमचा स्टॉप
दिल्या का?
8 8, तुम्ही 8
आहे की, घ्या ना तुमच्या सोबत.
आम्ही का
2 मिनिटं, तुम्ही 8 जण बोलताय,
अहो, त्यांनी त्यांची चूकच समजून घेणार.
तुम्हाला शिव्या दिल्या का?
तुम्ही 8 जण बोलताय माहितीये का माझ्या संग?
आम्ही का तुम्हाला भांडलो का?
हा माझा तुम्ही मानसिक छळ नाही का करत?
अहो, तुम्हाला भांडलो का? आमचा हेतू काय होता?
का बरं मानसिक?
आमचा हेतू काय होता तुम्हाला?
तुम्ही माझा
तुम्हाला
हो, तुम्ही
मानसिक छळ
शिवजयंती
कसं काय
नाही का करत?
करा करा.
बोलू शकता मानसिक
तुम्ही शिवजयंती केली नाही त्याचं काय?
घे रे, ह्याचा फोटो काढ एक माहितीये
द्या द्या
हे
काढा काढा
का?
द्या द्या,
फोटो व्हिडिओ काय?
मी जाते महिला आयोगाकडं.
हा
जावा करत.
तुझ्यासारखं रिकामं टेकडं नाही आम्ही.
अरे बापरे, आहे मग
आम्ही पण
आज सुद्धा ऑफिस
आता कळालं की
नाही
चालू ठेवलंय,
आज कळालं
समाजकार्य
आज ऑफिस ठेवलंय,
कळालं
करण्यामध्ये आमच्या
याचा अर्थ काम आहे का?
कळालं, आता कळालं की आम्हाला.
चालले,
हो, अरे जाऊ द्या ना आता.
त्या माझ्या वैयक्तिक बोलायचा अधिकार नाही तुम्हाला.
समाजकार्य करण्यामध्ये खंडन चालले.
रिकामा ऑफिसच्या नाही तर मी ऐकता असू द्या.
अरे पण तुम्ही मागासवर्गीय असताना असं माझ्या संग वागताय, तुम्हाला पटतंय का नाही?
माझ्या वैयक्तिक दृष्ट्या बोलायचा अधिकार नाही
तुमचं काम करा की.
तुम्हाला पटतंय का नाही?
तुम्हाला.
लाजा तरी वाटतात का नाही?
काय अहो, तुमचं माझ्या
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
अहो, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला शिवजयंती
वैयक्तिक नाही
मला कधीतरी बोला की ह्यांचा
करायला लागला तुम्ही.
गाया करू नका.
स्टाफ कमी हाय काय हाय, तुम्हाला तेवढा पैसे पडले का कधी?
7 ते 8 वाजता, 7 ते 8 वाजताच करायची जयंती तुम्हाला.
हा, ठेव बोट खाली तुझा.
हा हा,
बोट खाली म्हणजे
फुटाण्या हा,
अधिकार आहे आम्हाला.
हो.
आठ माणसं बोलते ती सर आणि मी एकटी बोलते.
का रे सगळं? हा.
तुला लाजा वाटायला नको का हो?
हा हा हा.
अहो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
सांगा बरं. हा,
तुम्ही महापुरुषाची जयंती
लाज
कुठं लाज
साजरा
आम्हाला वाटते हो.
घेऊन चला रांडाच्या नो असली.
तुम्हालाच नाही तर आम्हाला कशाला लाज
हा,
बघा, शिव्यागाळ करायला बघा.
असते?
नाही ते कुठं कुठं एखाद्या मागासवर्गीय
अधिकाऱ्यातून शिवेगाळ करायला लागलाय.
बरं राहू दे की.
लेडीजला छळताय अधिकाऱ्याला.
अहो मग लावा फोन पोलिसांना वगैरे बोलवा.
हे जा येतं, तुझ्यासारखी रिकामी टेकडी नाहीये मी पोलीस कंप्लेंट करायला आणि हे करायला.
आम्ही तर कुठे आहे तुमच्यासारखे?
तुम्हाला उद्योग सिद्ध नसतील काय म्हणून इकडे तिकडे फिरत असाल दिवसभर.
मग महापुरुषांची जयंती करा की हो.
तू जा रे, तुझ्या घरात करून दाखव आधी जा.
घरामध्ये केलं म्हणून तर इथं दारात आलो तुमच्या महाराष्ट्राच्या ह्याच्यात.
अरे मग त्या शिवाजी महाराजांच्याकडे स्वराज्याची कन्सेप्ट आहे ना, त्यांची कन्सेप्ट घरापर्यंत राबव, गोरगरिबापर्यंत.
हा. म्हणून तर केलं नाही ते आत्ता आम्ही सगळे आल्यानंतर आत्ता करायला लागलो.
तुला शासकीय घर सापडतात का पैसे घ्यायला मापायला?
हा, तुझा मग फोन घेते पैसे.
हा, कशाला काय आलाय ते
घेणारे घेतात की टेबला खाल्ला,
आम्ही फायला सही करून घेत नाही
आम्हाला काही कळत नाही. तेव्हा
तसलं नाही
पैसे.
दबाव टाकता एखाद्या लेडीजवर.
आपलं खातं टोकून येतो इथं.
त्या फाईलला किती पैसे देतात आम्हाला माहिती आहे सगळं.
टेबला खाल्ला कोण घेतो? आम्ही घेतो काय?
टेबलाला आम्हाला माहिती आहे सगळं.
हा,
काय
तुम्ही तुला आमचं सांगू नका.
कुणी ना तुम्हाला सांगितलं?
सगळं आम्हाला माहित आहे सगळं कुठलं काय.
हो मॅडम.
तू सर्व बाजूला हो, पाठीमागा. कुणी सांगितलं रे आज ऑफिसमध्ये यायला?
कोण?
माझं मी ऑफिसात काम आहे म्हणून चालू ठेवलं.
हा,
तुम्हाला बंद ठेवायचे अधिकार आहे ना?
मग तुम्हाला कुणी सांगितलं आत यायला? तुमचं काही काम आहे का आज माझ्या इथं ऑफिसमध्ये?
काम आलो ना आम्ही पळाला.
तुमचा ही ही पाठवा मग.
मग तुम्ही काय करायचं
काय करायचंय ते
कोण गडी माणूस आहे पाठवा, मग गडी
करा की, आम्ही इथं थांबलोय.
करा.
माणूस कोण कर्मचारी पाठवा.
हो, चला.
कशाला कर्मचारी पाठवू?
तुम्हाला काय करायचं असेल तर करा की, आम्ही आहे
हा
हाय की रे
की इथंच.
हा, गडी कर्मचारी पाठवा की तुमचा.
मी एकटी? हा, कशाला गाडी माझ्याकडे?
बाईला कशाला बोलायचं मग?
मी कार्यालय प्रमुख आहे.
तुमच्या बोलतो तुमच्या कलेक्टरला बोलतो की तुमच्या बोलतो की मग घेऊन जातो.
जा की कलेक्टरकडे आज जा, जा की मग बोल जा, जा.
चाललो की मग.
अहो मग तुम्ही बोलवा ना, तुम्हाला त्रास व्हायला तर तुम्ही फोन लावा, डिपार्टमेंट बोलवा, आम्ही आहेत
तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला. तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला आम्ही काय करायचं. आम्ही सांगतो आम्ही
तुम्ही जावा,
की इथं.
सांगतो तुम्हाला तुम्ही काय करायचं.
जावा तुम्ही, तुम्ही जावा, काय करायचंय ते.
तुम्ही आम्हाला सांगू नका. आम्ही मालक नाही तुम्ही. तुम्ही जनतेचे सेवक आहेत.
आम्ही कुणाचे? 2 मिनिटं पाठीमागं होत दणका देऊन सांगते. कुणाला शिकवताय रे तुम्ही?
अहो, तुम्ही जनतेचे सेवक आहे.
हे बघा, सेवक असेल ना तर आम्ही जनतेचीच कामं करणार, तुमच्यासारख्या टपोऱ्यांची नाही.
हा हा हा, मग आम्ही कोण आहे मग? आम्ही का पाकिस्तानचे कर्मचारी आहे का?
येऊन एका लेडीजला अरे आठ आठ जण धमकवताय मला.
आम्ही का पाकिस्तानचे लोक आहे का? कोण धमकावले तुम्हाला?
हा, तुम्हाला काहीतरी वाटतं की नाही माहितीये
काय धमकवलं तुम्हाला? काय धमकवलं आम्ही?
तुम्हाला जर धमकावायचं
का? हा,
काय धमकवलं आम्ही तुम्हाला?
असेल तर तुम्ही करा ना कारवाई,
तुम्हाला 2 मिनिटं, तुम्ही
बर, काय कधी धमकवलं?
तुम्हाला जर तसं वाटत असेल तर.
आल्यानंतर ना, तुम्ही आल्यानंतर काय काम होतं तुमचं? तुम्हाला कळालं ना कार्यालय प्रमुख मी आहे
हो, जाऊ दे, एक जण बोला बोला.
नाही.
तर माझ्याशी बोलायचं ना तुम्ही.
तुम्ही होता का इथं?
माझ्या कर्मचाऱ्यांशी तुम्ही का बोलला?
तुम्ही होतो का?
का बोलला तुम्ही कर्मचारी रे?
तुम्ही होतो का? आम्ही
हो, चला चला चला.
हो रे बाजूला.
आल्यावर तुम्ही होतो का?
हा, नव्हती, मी गेली होती मी फील्ड वरती.
आम्ही आल्यावर तुम्ही होतो का? हा, बरं. हे बाबा, हे थांबा.
आम्ही काय रिकामा, तुम्हाला टाइम आहे रिकामा, आम्हाला त्या टाइम रिकामा नाही.
हो हो, थांबा जरा, थांबा थांबा. झालं का तुमचं? हो काका, या बाहेर.
मुकाट्यानं जावा आता मी तुम्हाला सांगते.
हो थांबा.
हा,
तुम्ही मालक नाही इथलं. हो, तुम्हाला कोणाला आम्ही बोललो का काय?
हो, आम्ही शासकीय
बोलले माझे
तुम्हाला कोणाला शिव्या दिल्या का?
हो ऑफिसमध्ये थांबलो.
कर्मचारी आले माहिती का धमकवायला लागलेत
मग
हे काय काय हे
म्हणून.
कोण धमकवले?
तुमची प्रॉपर्टी नाही.
तुम्ही धमकवल्याशिवाय ते
कुठला कर्मचारी म्हणलं?
जावा इथनं म्हणलं तर
बोलणार का तेव्हा धमकवायला लागलेत म्हणून?
विचारा की कोणाला शिव्या दिले का?
हा,
कोणाला शिव्या दिले?
तुम्ही इथनं मुकाट्यानं जावा म्हणलं, तुमचा हे अधिकार नाही बोलायचा.
तुम्ही तुमचा अधिकार नाही कोणाला कुठं पाठवायचा.
मुकाट्यानं जावा.
तुमचं वैयक्तिक आहे, याच्यावर आलो ना आम्ही.
हे तुमच्या घरामध्ये आलो का? तुमच्या घराच्या दारात थांबलो का आम्ही?
घरामध्ये काय इश्यू आहे?
हा, मग
मुकाट्यानं आता जावा म्हणते.
कशाला?
हा, उगाच मला धमक्या द्यायचे
का बरं जायचं?
शासकीय हो
नाही.
कोण धमकी दिले
बसा बोल.
शासकीय हा
तुम्हाला?
ए बाबा, तू बघू नको पुढचं.
तसलं धमदाटी करू नका आम्हाला.
काय काम कर तुझं तुझा.
काय आणि तुला एक टाकी देतो, तू आता तुला बोललो नाही त्याला कोणाला तर काय
काय शहाणपणानं करू नको तुले.
ए तुम्ही आठवा, तुम्ही आठवा, तुम्ही आठवा, चला
तुला सांगायला लागलो, तू आहे ना
बर बर,
आठवा, चला आठवा.
काय.
तुम्हाला काय करायचं ते करा. तुमचे जो फोटो वगैरे सगळे आहेत ना, तुम्हाला काय करायचंय ते करा.
हा.
चला चला चला, करतो चला.
ठीक आहे, चालतंय. तुमच्या विरोधात आम्ही कलेक्टर.
कर.
ते जाऊन बघतो.
जा जा, कलेक्टरचा नंबर देऊ का तुला?
हा?
नंबर देऊ का कलेक्टर?
काय गरज नाही, आंदोलन करत बसतो ना तर.
जा जा.
इथं कारवाई पाहिजे, नाही तर मी दिवस देतो म्हणतो.
जा, जा, जा.
हे वरचा ह्याचा काढा फोटो त्याचा.
जा, मी बी नाही तक्रार दिली तरी.
नमस्कार, माझं नाव संस्कार गणेश नरोटे. आज आम्ही जिल्हा कौशल्य केंद्र येथे आलो होतो. गुड्डूभैया शिंदे यांचा फोन आला की आज 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती आहे. इथं कार्यालयात, शासकीय कार्यालयात महाराजांची जयंती साजरी केली नाही म्हणून आम्ही विचारायला आलतो. इथं अधिकारी देखील जागेवर नव्हते व कायच ठिकठिकाण्यावर नव्हतं, कर्मचारी पण नव्हते. आम्ही ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस फोटो काढले आणि हार गपचूप चोरून आणले आणि जयंती साजरा करले. आणि ज्यावेळेस आम्ही खंदारे मॅडम यांना विचारण्यास गेलो तर खंदारे मॅडमांनी अक्षरशः ढकलून आम्हाला बाहेर काढले. व्हिडिओ प्रेस, तुमच्याकडे पण व्हिडिओ आहेत, आमच्याकडे पण व्हिडिओ आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही विचारणा करत होतो मॅडमला, तुम्ही असं का करताय हे ते, तर त्यावेळेस मॅडम म्हणतात, मी काय काय करेन माझं, तुम्ही मालक नाही, आम्ही तुमचे मालक नाही, पण जनता तुमची मालक आहे लक्षात ठेवा काय. आणि मॅडमचे एक शब्द असे होते की अक्षरशः मॅडमांनी भावनेच्या भरात शिव्या देखील दिलेत आणि आम्ही मागासवर्गीय आहे, तुम्हाला काय करायचंय करा, जातीवाचक भडकाऊ बोललेत मॅडम. आता तुमच्याकडे व्हिडिओ येईल तेच तुम्हाला समजून जाईल मॅडमची काय होतं विचार काय बोलण्याचा. काय साधं प्रश्न होता की मॅडम तुम्ही शिवजयंती का साजरी केला नाही, तर मॅडमांना पण देखील बोलता आला असता आम्ही चुकलो, करू शिवजयंती साजरी, पण मॅडम तसं घेतले नाहीत, बोलले नाहीत. मॅडमांनी डायरेक्ट ढकलायला चालू केले, धक्काबुक्की शिवीगाळ चालू केले, टवाळखोरांनो जावा इथून. तुम्ही कोण मॅडम आम्हाला ठरवणार आहेत टवाळखोर आहे का कोण आहे? तुम्ही आमचे मालक आहेत का?
काय आता पुढची भूमिका काय?
आता पुढची भूमिका आम्ही जिल्हाधिकारी व वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करणार आहे. जर कारवाई नाही झाल्यास 1 मार्चला उपोषणास आम्ही बसणार आहे.